Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. ड्राय डे कालावधीत अठरा गुन्हे दाखल. सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीचे मतदान होत असून मतदानाच्या पार्श्वभूमीवर दोन दिवसापासून जिल्ह्यात ड्राय डे घोषित करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने काल दुपारी अचानकपणे जिल्हाभरात ठाकलेल्या धाडीत अठरा गुन्ह्यात एक हजार नऊशे अठरा लिटर दारूसह दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. निरीक्षक जगन्नाथ पाटील व इतर कर्मचाऱ्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.